छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाला त्याचा हा दुसरा दिवस आहे. मी गुढी वगैरे काही उभारत नाही. गुढीपाडव्याबाबत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. मी गुढी वगैरे काही उभारत नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाला त्याचा हा दुसरा दिवस आहे. आम्ही काय आनंदाची गुढी उभारावी? आम्ही या भानगडीत पडत नाही. ज्याला पडायचं ते पडू देत. मराठी नववर्ष फक्त महाराष्ट्रातच का, इतर राज्यात का नाही, असं म्हणत मराठी नववर्ष असलेल्या गुढीपाडव्याबाबत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. चंद्रपूर जिल्हा ग्रामीण आणि शहर काँग्रेसच्या वतीने चंद्रपूर शहरात राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. यावेळी बोलताना काल 30 मार्च संध्याकाळी माजी विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे गटनेते विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते या कुस्ती कार्यक्रमाचा समारोप आणि बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी हे वक्तव्य केलं आहे.
मराठी वर्ष आहे तो मराठी नवीन वर्ष महाराष्ट्रातच, तो मराठी वर्ष महाराष्ट्रात, इतर राज्यात होत नाही. आता गुढी बांधली नाही बांधली हा वेगळा विषय आहे, त्याच्यावर वेगळ्या वेगळे मतांतर आहेत. मी त्यावर अधिक काही बोलणार नाही, कारण उद्याची वेगळीच हेडलाईन होईल. मी काही गुढी बिडी उभारत नाही. अरे छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाल्याचा दुसरा दिवस आहे, आम्ही काय आनंदाची गुढी उभारायची? त्यामुळे आम्ही त्या भानगडीत पडत नाही.
Bureau report, SBN Marathi, Chandrapur.